मेकअप प्रोडक्ट्स खरेदी तर केले, पण कुठलं मेकअप प्रोडक्ट्स हे कधी लावायचं, कुठल्या प्रोडक्ट्सच्या अगोदर कुठलं प्रोडक्ट्स लावायचं हेच माहीत नाही. तर जे बिगिनर्स असतात त्यांना या गोष्टी अजिबातच माहीत नसतात, तर त्यांच्यासाठीच आज मी मेकअपच्या स्टेप्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की कुठलं मेकअप प्रोडक्ट्स हे कधी लावायचं. हॅलो एव्हरीवन, मी आहे मालती आणि स्वागत आहे तुमचं Malti's lifestyle corner मध्ये, जिथे मी घेऊन येत असते fashion, beauty, lifestyle, makeup, skin care, DIY अशा वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज. तर चला बघूया मेकअप करण्याची योग्य पद्धत कुठल्या स्टेप्समध्ये आहे. तर मेकअप करताना सगळ्यात पहिले आपल्याला चेहरा स्वच्छ क्लीन करून घ्यायचा असतो. तर मेकअप करताना सगळ्यात पहिली जी स्टेप असते ती म्हणजे Moisturizer. तर मेकअप करण्या अगोदर स्किन केअर करायची असते, त्यासाठी Moisturizer लावणे हे गरजेचे असते. मेकअप केल्यानंतर आपली स्किन ही ड्राय पडू नये यासाठी Moisturizer लावले जाते. Moisturizer हे प्रत्येकाने आपापल्या स्किन टाईपनुसार यूज केले पाहिजे. त्यानंतर दुसरी स्टेप असते ती म्हणजे primer. तर primer लावल्याने आपला मेकअप हा जास्त काळ टिकतो, तसेच आपल्या चेहऱ्यावरील ओपन पोर्स हे बंद होतात. primer मुळे मेकअप प्रोडक्ट्सचे म्हणजेच foundation चे साईड इफेक्ट हे आपल्या स्किनवरती होत नाही. तसेच primer लावल्याने आपला मेकअप हा काळा पडत नाही, आपल्या मेकअपला स्मूथ फिनिशिंग येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या स्किनमध्ये जे नॅचरल ऑइल असते त्याला बॅलन्स करण्याचे काम हे primer करते आणि त्यामुळे आपला मेकअप हा लॉंग लास्टिंग होतो. त्यानंतर तिसरी स्टेप आहे foundation. foundation ने चेहऱ्यावरील डार्क स्पॉट, पिंपल्स हाईड होतात. foundation हे नेहमी असे निवडायला पाहिजे की जे आपल्या स्किन टोनला आणि स्किन टाईपला मॅच करेल. सगळ्या स्किन टाईपचे foundation हे वेगवेगळे असते. तसेच foundation घेताना नेहमी आपल्या स्किन टोनपेक्षा एक शेड हा लाईट घेतला जातो. त्यानंतर चौथी स्टेप आहे concealer. डार्क सर्कल हाईड करण्यासाठी concealer चा यूज केला जातो. concealer मुळे आपल्या डोळ्याखाली जे डार्क सर्कल असतात किंवा आपल्या चेहऱ्यावरती जे डार्क स्पॉट असतात ते आपण लपवू शकतो. concealer लावल्याने आपला मेकअप हा एकदम परफेक्ट दिसतो. concealer घेताना ते नेहमी परफेक्ट आपल्या स्किन टोनचेच घ्यायचे असते. concealer हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, जसे की liquid concealer, stick concealer, creamy concealer. त्यानंतर पाचवी स्टेप आहे ती म्हणजे compact Powder किंवा loose powder. Base makeup set करण्यासाठी compact Powder किंवा लूज पावडरचा वापर केला जातो. तर ज्यांची स्किन टाईप नॉर्मल आहे किंवा ड्राय आहे त्यांनी compact Powder चा वापर केला तरी चालतो, पण ज्यांची स्किन ही ऑइली आहे त्यांनी मात्र लूज पावडरचाच वापर करायला हवा, कारण लूज पावडर ही ऑइल कंट्रोल करण्याचे काम करते. तसेच मेकअप सेट करण्यासाठी लूज पावडर ही बेस्ट आहे. त्यानंतर सहावी स्टेप असते आयशॅडो, सातवी स्टेप असते आयलाइनर, आठवी स्टेप असते मस्कारा, नववी स्टेप असते लिपस्टिक, तसेच शेवटची आणि दहावी स्टेप असते ती म्हणजे ब्लश. तर हे आहे मेकअपसाठी जे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी मेकअपच्या बेसिक स्टेप्स. तर व्हिडिओ थोडासा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.